आज शाळेला सुट्टी, रविवार. आज इळभर पोरं घरी. फास लावती का मला मारती का?
फास नाही लावत माया करते.
खाल्ला का बिस्किटचा पुडा मग असा?
खाल्ला, खाल्ला.
कुणी कुणी खाल्ला?
तिघांनी खाल्ला, तिघांनी.
हा.
दाद्यानं या.
हा.
म्या.
हा.
हेनं.
हा.
या, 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 या. या, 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 या. किती माया करतय.
लय माया करतोय बघा. लिकीला लय माया असती बहिणीनं माझ्या. कसं आहे बघितलं का? अव लय शानी आहे लिकरू बहिणीनं. बघा वारं कसलं सुटलं या. काय काय का झाड कसं हलतंय आपलं. लय म्हणजे लय वारं सुटलं या. आपलं कटर पण घेतला झाकून शिना, मोटर फिटर भिजल म्हणलं. पाऊस पाणी यायच्या आधी घ्यावं म्हणलं झाकून शिना. तिथं खाली वैरण ठेवली या. तुमराम आपला बसलाय तेव्हा तिथं. कस काय चाललंय तुमचं? तुमच्या गावाला आहे का पाऊस पाणी? आमच्या तर गावाला वाईट पाऊस पडलाय या. मका लोकांच्या तोडायला मोडायला आले ते काय बाय पाण्यात पावते ते, इतका पाऊस झाला या. पाऊस तर पाहिजेलच किंवा पण इतका पण नका की पिकाची नासाडी भाऊ. मग काय झालं रे?
काय नाही.
मग ती शर्ट फाटला, शर्ट फाटला. आज काय लय खुश आहे.
काही नाही.
कसलं वारं सुटलंय हो गाई, हालतंय कडा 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 करतय पत्र हाय का? लय म्हणजे लय वारं सुटलंय या. आणि इकडं लेकरांचं कशानं?
खुश आहे. वारं सुटलंय, खुश झालंय काय तर त्याला आनंद झालाय.
आनंद झालाय, जाईल पत्र उडून शिना. आनंद कशात झालाय या?
पत्र कशाला जातोय?
याचं एक मध्येच काय ना असतंय माझ्या बहिणीचं. तर मित्रांनो, कसं चाललंय तुमचं, कसं नाही? आहे का तुमच्या गावाकडं पाऊस? बघा इकडं वारं पाऊस सगळं संगच. लोकांच्या पिकाचं वाटोळं होतंय ती होतंय या. हाती काय लागत नाही. काय बाईंच्या मकला तुरा निसता आलेल्या पडल्या त्या, तर त्यांनी काय करायचं ते शेतकऱ्यांनी सांगा. लय म्हणजे लय डोक्याला ताप आहे. तर बसली होती, आता झाली सगळी कामं ही म्हणलं फक्त गुरांना काय थोडं टाकायचं राहिलं या, तेवढं टाकून घेते म्हणजे झालं काम. खाली म्हैस बांधली रानात, तेवढी आणायची आहे. आणि मेन म्हणजे आपल्या दादूला गाडी यायला लागली बरं का. गाडी लागलाय चालवायला.
चलवा.
हा? गाडी जसं शिकलाय, त्याला कुणी शिकवलं नाही काय नाही, त्याची ती शिकलं या.
दाखवायचं
कितली इथं आपलं हे का, हे का. बस बस बस. आ, परा. जशी गाडी यायला लागली तसं चक्रा हाणतं इक त्या तिथपर्यंत खडीला जातंय, तिथनं माघारी येतंय या. गाडी यायला लागल्यापासून आनंद वेगळाच वाटतोय गाड्याला. काय करायचं? ह्या गाड्याला येत नाही गाडी, त्याला लय वाईट वाटतंय. तिकडं चालले तर भाऊजी दळण आणायला. कुठं चालले तर कुणास ठाऊक.
पोरगी गेलती पळत, पप्पा नेल म्हणून जेव्हा नेलंच नाही पप्पानं, पप्पानं नेलंच नाही. आता कसं करायचं, कसं नाचायचं ग बाय ना?
कसं नाचायचं आई?
लेकरांचा आनंद वेगळा असतोय का? पालत पप्पा येऊन बसून गेलं. खायला पण काय बाय पोरासने आणलं होतं, मला पण आणलं होतं सफरचंद. खा म्हणलं येळेला, काळजी करत जाऊ नको, दिवस जाते तर निघून शिना, टेन्शन घेत जाऊ नको. मलाच खळत होतं, एक टायमिंगला फराळ करते या, दोन टायमिंगला फराळ करत जा, एवढं आत्मा मारत जाऊ नको म्हणत होतं. असते काय तर आपल्या मनात आहे का नाही, त्यामुळं नाही म्हणलं पप्पा करते, त्यांना काय म्हणू सांगा. मग नाही म्हणलं काय करते म्हणलं माझी मी. बसलं का ठीक बर, परत अजून गेलं तिथं घरी पण कोण नाही, पोरं गेले ती जिकडं तिकडं जे त्याच्या मागं काय ना काय असतंच घेऊ. तिकडे गे म्हणजे भाऊ गेलाय तिकडं मालकिनीकडे, त्याच्या घरी कोणच नाही. म्हणून शिना म्हणलं जाऊ दे घरी तुझी आई एकटी आणि बारका भाऊ पण गेलाय कुठं बाहेर, त्यामुळं जाऊ दे म्हणलं. मग गेलं, गेल्यावर मला पण जरा वाईट वाटत होतं, पण काय करता, बसाव जरा आता आहे का नाही. ती सांगता सांग काय म्हणते तिकडं कुणा ज्योतीचं काय तर चालू आहे, काय चालू आहे कुणास तो बोका डुसंडे देतोय मारतोय तिकडं तिला. इकडं मायापाशी बस. काय चाललंय म्हणा मामासनी, मामा कसं चाललंय म्हणा?
मामा का चाललंय?
बरं चाललंय का म्हणा?
बरं चाललं.
आमचं पण चाललंय म्हणा बरं.
आमचं पण चाललंय बरं.
<laughs> अजून काय चाललंय? हा आ जेवण केलं का?
बरं. जेवण केले की.
काय खाल्लं?
मटण.
अयो <laughs> तर मित्रांनो कुठलं मटण काय, तिला कुणी पण विचारत काय खाल्लं, जेवण केलं का?
मटण खाल्लं.
मटण खाल्लं म्हणतंय बघ की.
कशाचा? कोंबडीचा? हा.
अयो खोटं बोलते काय ताई न? कसं वाटलं मग गाडी चालवून? आव
बरं बरं वाटतंय, बरं बरं.
बरं बरं वाटलं का?
तो गाडी चालवली?
होय.
बरं बरं वाटतंय.
आज शाळेला सुट्टी रविवार, आज इळभर पोरं घरी फास लावती का मला मारती का?
फास नाही लावत ती, माया करते.
खाल्ला का बिस्किटचा पुडा मग असा?
खाल्ला खाल्ला.
कुणी कुणी खाल्ला?
तिघांनी खाल्ला, तिघांनी.
हा
दाद्यानं ह्या म्या हेनं या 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 या.
हा हा हा
किती माया करतय.
लय माया करतय बघा, लिकीला लय माया असती बहिणीनं माझ्या. कसं आहे बघितलं का? अव लय शाने आहे लिकरू माझं, एवढं चितार कसं घेतय तिघांना बघा की.
डोळ्यात हात घाल, डोळ्यात.
घालायलाच डोळ्यात तुझ्या हात.
अयो अयो
लेकरांसंग असं असलं की बरं वाटतंय बघा.
अयो लगा लागा लागा.
लेकरं बोबडी बोलते ती या, कौतिक वाटत.
बुबडे.
कस करतय? आ काय झालं, काय झालं?
डिंग डिंग डिंग.
आ बोई लय शान आहे.
मोया मोया.
मोय मोय. हा?
कांदा पोय मोया मोया कांदा पोय.
तुमचं कांदा पोहे राहून द्या कडेत. हो तिकडं तिघ पण. तर ह्या आपल्या मोटरीला नाही निवारा, म्हणून हे असं झाकावं लागतं. या परवाच्या वाऱ्या कावरात काय झालं, मग झाकून हे ठेवलं होतं, तरी पण हे पालावरचं दगड इकडला खालचाने गेल्यामुळं असं इकडलं वारं होतं, त्यामुळे पाल झालं वर, मोटर भिजली बघा. बरं काय झालं नाही, वाळूच तर जरा चालू केली नाही, पण झाली परत चालू, तेवढ्याने एक बरं, नाहीतर अजून त्याचं काय तर कुठं झालं असतं, म्हणजे अजून टकोऱ्याला ताप. काय म्हणते ती, एकातनं निघूस तर एकात अडकतंय, एकातनं निघूस तर एकात अडकतंय. आईकडे जावं म्हणती जरा, यावं आईकडं जा, कुठंच जमन आहे बघा जायला. काय जित्रा सोडून हाला येतंय का काय. तरी पण बघा उद्याचा दिवस काय नाही, पण परवा दिवशी जरा बाहेर जायचं आहे, सगळीच जाणार आहे, ह्यांना घेऊन शिना जाणार आहे. तुम्हाला सांगावं म्हणलं सगळ्याला. कसं असतंय बहिणीनं, लय लय बोलल्यात, पण कसं असतं नवऱ्यानं बोललेलं कुठं तर थोडं इसरावं लागतं की, आहे का नाही? कोण आहे आपल्याला तर त्यांच्याशिवाय का नाही? आणि ही लिकरू माझं कसं येऊन बसलं इथं गपचीप ऐकतं या. बापाची लय माहिती बरं का, बापाला जर मी बोलायला लागले तर माझ्या संग भांडायचं ढिलं पडत नाही.
मग
पापाला काय बोलायचं नाही म्हणतो माझ्या. पॅन्ट फाटली की गुडघ्यावर? <laughs> आ? पॅन्ट गुडघ्यावर फाटली की रे?
पतनी.
आ?
पतनी.
लेखा शान कसली शान?
शाईन आहे. Shine shine shining.
shining कशाची बाबा? तर काय नाही मित्रांनो, शायनिंग पिनिंग काय नाही.
इतना इतना ढाकांड गेले.
दिवाळीला गेले, दिवाळीला आणलेली होती ती, हा वर्ष झालं ती.
एक वर्ष झालं या दिवाळीला होत.
आता त्याला मध्ये मध्ये घालाय काढ म्हणजे बघा किती गुडघ्यावरच फाटले त्या.
पडलो हा.
मग फाट ना, त्याला काय होत आहे घरात आपलं वापरायला आहे का नाही रानातल्या वस्तीला? इथं कोण आहे ते तवा
खेळत खेळत पडलो. आम्ही पडलो दोघं.
अगो बया.